नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
डफळापूर तालुका जत येथे एक जून रोजी एक अनोखा उपक्रम राबवीत तेरा जणांचा सामूहिक वाढदिवस. आपल्या शेतात पिकलेलं कलिंगड फळ केक समजून ते सर्वांनी एकत्र कापून वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी हा अनोखा वाढदिवस पाहण्यासाठी मान्यवरांसह ग्रामस्थांनी गर्दी केली होती. डफळापूर येथे सौदे बंधू हॉलमध्ये रात्री आठ वाजता एक अनोख्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाचे व जेवणाचे नियोजन उत्साही युवकांनी केले. पाश्चात्य संस्कृती संस्कृतीला बगल देत कलिंगड कापण्यात आले. एक जून रोजी डफळापूर पंचक्रोशीत अनेक जणांचा वाढदिवस होता. आवाहन केल्यानंतर वाढदिवस असलेले तेरा जण आले. यावेळी जत नायब तहसीलदार Balasaheb Saude, Arjun Saude, society vice chairman Popat Pokale, उपसरपंच गणेश पाटोळे, पंचायत समिती विषय तज्ज्ञ सुरेंद्र सरनाईक, ग्रामपंचायत सदस्य पोपट शिंदे, मुख्याध्यापक विजय कदम, पत्रकार नबीसाहेब मकानदार, मिरवाडचे सरपंच पी के सौदे, रमेश माने, तानाजी पवार, शिवाजी सौदे, शहाजहान भालदान यांचा वाढदिवस कलिंगड कापून साजरा करण्यात आला. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक मनसूर खतीब, प्राध्यापक B R Patil, market committee माजी संचालक अभिजित चव्हाण, सरपंच सुभाष गायकवाड, दत्त पतसंस्थेचे चेअरमन बाबासाहेब माळी, अशोक सरवदे, धैर्यशील विक्रम सावंत, साहेबराव चव्हाण, अजित माने, प्रवीण कोष्टी, अंबादास कुंभार, डॉक्टर साहेबराव गावडे, मुत्तू अक्की, माधवराव चव्हाण, मोहन भोसले, संजय माळी, मनोहर भोसले, जयवंत पाटील, राजू भोसले, सुरेश माने, दिलीप माळी, भानुदास गडदे आदी मान्यवर व ग्रामस्थ तसेच जत तहसील कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. वार्ताहर संजयकुमार गुरव, डफळापूर.